रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या नळपाणी पुरवठा विभागाच्या विहिरीचे काम अगदी निकृष्ट दर्जाचे होत असून आरसीसी ऐवजी चक्क डबरचा वापर केला जात असल्याचा आरोप ग्रामस्थ बाबू बावदाने यांनी केला आहे. ठेकेदाराला अधिकारी पाठीशी घालत असून या निकृष्ट दर्जाची कामाची चौकशी न झाल्यास उपोषणाचा इशारा बावदाने यांनी दिला आहे.
गेली कित्येक वर्ष तहानेने व्याकुळ असलेल्या आणि टंचाईग्रस्त गाव असलेल्या खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक देवाचा डोंगर या ठिकाणी शासनाकडून कोट्यावधी रुपयांची नळपाणी योजना मंजूर झाली. या नळपाणी योजनेच्या विहिरीचं बांधकाम देखील सुरू झालं. मात्र आर सी सी ऐवजी या नळपाणी योजनेचं काम अक्षरशः डबल टाकून होत असल्यानं टंचाईग्रस्त पाण्याच्या गावाच्या तोंडाला संबंधित ठेकेदारांकडून अक्षरशः पाने पुसली जात आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यावधी रुपयांची नळपाणी पुरवठा योजना मंजूर झाली. या योजनेच्या विहिरीचं काम देखील काही दिवसांपूर्वी सुरू झालं. मात्र सुरू असलेलं बांधकाम आर सी सी करण्याचे निविदेप्रमाणे प्रमाणित असताना प्रत्यक्षात या बांधकामात डबल टाकला जात असल्यानं जलजीवन मिशन या योजनेअंतर्गत नळपाणी पुरवठ्याचे सुरू असलेले हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचं तेथील ग्रामस्थांनी संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलं. यावेळी अधिकाऱ्यांनी देखील ग्रामस्थांना असमाधानकारक उत्तरं दिली असा आरोप करण्यात येत आहे. या निकृष्ट कामाविरोधात तुळशी बुद्रुक गावातील ग्रामस्थ आणि समाजसेवक बाबू बावदाने यांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे तक्रार दिली असून निकृष्ट दर्जाचे बांधकाम तात्काळ पाडून त्या ठिकाणी नियमाप्रमाणे आर सी सी बांधकाम करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
देवाच्या डोंगर या ठिकाणी जलजीवन मिशनच्या योजना अंतर्गत काम चालू आहे. त्या कामासंदर्भात विहिरीचं का काम खोदकाम झाले आहे. खोदकाम झाल्यानंतर आर सी सी बांधकामाला सुरुवात केलेली आहे. सुरुवात केलेली आहे तर आर सी सी बांधकामाचं मुळापासून डबर डबर कॉन्क्रीटमध्ये टाकत आहे. डबर टाकल्याने आम्ही तो देवाच्या डोंगरचे स्थानिक समाजसेवक बाबू बावधन यांनी तो व्हिडिओ घेतला. व्हिडिओ काढल्यानंतर मी ऑफिसला पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर त्या धारप मॅडम त्या ठिकाणी जाऊन कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर चौकशी करून कॉन्ट्रॅक्टर बोलतात की आमच्या लेबरनी चुकून डबर टाकला असेल, पण तो चुकून टाकला नाही. आणि मॅडम आमच्या त्या एक म म मुलाला विचारतात, मग डबर टाकला, मग तुम्ही पाहणी केली, मग तो डबर तुम्ही काढला का, तिथून काढला का नाही? मग आम्ही शासकीय शासनाचं काम चालू आहे कॉन्क्रीटचं, मग डबर काय आम्ही ग्रामस्थ डबर काढणार का? मग त्या अर्थी बांधकामाला पत्र देऊन त्याचा उपयोग काय? मग मॅडम कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला असं वाटतं की त्या साथीदार असतील आणि हे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. ह्या कामाची चौकशी पाहणी होऊन ते काम पूर्ण बांधकाम तोडून नवीन बांधण्यात यावे, नाही ते नवीन बांधण्यात आलं आम्ही उपोषणाच्या मार्गाचा मार्ग अवलंबूया.